नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं जे सांगोल्यासाठी जी गाडी लोडिंग करायची चालू आहे त्यामध्ये आंबा भरून झालेला आहे. त्यानंतर त्याच गाडीमध्ये आपण तैवान पिंक पेरूची आता काही कलमं भरण्याचं चालू आहे. बघू शकतोय आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि खात्रीशीर रोपांबरोबरच अनुदानला बिल असेल, घरपोच सेवा असेल, तर लागवडपूर्व किंवा लागवडीनंतरचं जे काय खत पाण्याचं शेड्यूल असेल हे सर्व आपल्याला आपल्या नर्सरीमधून मिळत असते. मित्रांनो आपली नर्सरी ही सर्वात जुनी आहे. 1982-83चं रजिस्ट्रेशन आहे. 35-40 एकरामध्ये नर्सरी आणि दुसऱ्या साईडला पण आपलं लांजामध्ये एक युनिट आहे. तर अशी मोठी नर्सरी म्हटलं तरी काय हरकत नाही आहे. आणि सर्व प्रकारची झाडं मिळत असतातच, त्याचबरोबर आपल्याला सर्व साईजमध्ये 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत सर्व प्रकारची अशी रोपं मिळतात. आणि बघू शकतोय की आता ह्या प्लॉटवरची अशी ही सिलेक्टेड रोपं घ्यायचं चालू आहे. खराब रोपं बाजूला काढून चांगली रोपं भरली जातात. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असे डेली शॉर्ट बट स्वीट आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतात. आणि रोपांची क्वालिटी बघतोय कशी आहे. आता सर्व रोप बरेचसे नर्सरीवाले कोकोपीटमधलं रोप देतात, आपण मातीमधलं म्हटलं तरी रोप देतोय, क्लोन असेल किंवा पिशवीतली रोप असतील, अशी सर्वच प्रकारची रोपं आपण प्रोव्हाइड करत असतोय. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर अशी 2 ते 4 दिवसातच रोपं घरपोच येतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.